त्या सरकारच्या विरोधात जनता जाते किंवा लोक जातात त्याचं इनपुटही देऊ शकत नाही हे मला वाटतं भारताच्या फॉरेन पॉलिसी मधलं त्यांच्याशी आपले असणार फ्रेंडली रिलेशन न राहता ते मला वाटतं दुरावत चाललेत अशी असणारी परिस्थिती आहे इंटेलिजन्स फेल्युअर आहे का की इंटेलिजन्स आलेल्या ह्याच्यावरती मिनिस्ट्री अॅक्ट करू शकली नाही याच फेल्युअर आहे का भारताची आणि विशेष करून भारतीय भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेस सरकारमध्ये आलेला आहे किंवा काँग्रेसच्या वेळेस सुद्धा असणार आपण बघितलं यांची फॉरेन पॉलिसी नेहमीच फेल्युअर राहिलेली अशी परिस्थिती आहे आपल्याला फेवरेबल असणार गवर्नमेंट आपल्या भारताला फेवरेबल असलेलं गव्हर्नमेंट याला वाचवण्याच्या संदर्भात जे काही इनपुट्स द्यावे लागतात ते इनपुट्स माझ्या अंदाजाने हे सरकार पुरवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे बांगलादेशमधलं आपण पाहिलं तर बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी भारताने फार मोठं योगदान दिलं बांगलादेशमधील जनता ही भारताबरोबर आहे परंतु डिप्लोमॅटिकली आपण त्यावेळेस शेख मुजीब रेहमान ह्यालाही वाचू शकलो नाही त्याच्या नंतर झाला तोही आपण असताना थांबू शकलो नाही आणि आता फ्रेंडली गव्हर्नमेंट असतानाही त्या सरकारच्या विरोधात जनता जाते किंवा लोक जातात ज्याचं इनपुटही देऊ शकत नाही हे मला वाटतं भारताच्या फॉरेन पॉलिसी मधलं दुर्दैव दुर्दैवीपणा असं अफगाणिस्तान सुद्धा तेच होत दोस्तम एकेकाळी भारतामध्ये आले होते ते भारताकडे मदत मागत होते त्यावेळेस काँग्रेसचं गव्हर्नमेंट होत अटल बिहारी सुद्धा गव्हर्नमेंट होते त्याही वेळेस ते आले होते पण आपण दोस्तम यांनाही मदत त्या ठिकाणी करू शकलेलो नाही किंवा मालदीव मधला आपण असणार त्या ठिकाणी बघितलं आता मध्ये तिथेही आपण असाल अ भारताच्या विरोधात असाल गव्हर्नमेंट त्या ठिकाणी चाललेलं आहे मॉरिशस मधलं मालदीव मधलं असताना किंवा इतर ठिकाणी सुद्धा आपण असणार पाहिलेलं आहे की ज्यांच्या ज्यांच्याशी फ्रेंडली रिलेशन आपले पाहिजे त्यांच्याशी आपल्या असताना फ्रेंडली रिलेशन न राहता <coughs> ते मला वाटतं तुरावत चाललेत अशी असणारी परिस्थिती आहे बर्माचं एक उदाहरण आपल्याकडं म्हणजे मायमारचं आपल्याकडे उदाहरण श्रीलंकेचं आपल्याकडे उदाहरण आहे आणि मिडल ईस्ट मधल्या असणाऱ्या अनेक कंट्रीज जिथे भारतीय काम करतात तिथलंही असं आहे मला वाटतं याची असणारी चर्चा खुले आम या ठिकाणी व्हायला पाहिजे की इंटेलिजन्स फेल्युअर आहे का की इंटेलिजन्स आलेल्या ह्याच्यावरती मिनिस्ट्री अॅक्ट करू शकली नाही याचा फेल्युअर आहे का याचा कुठेतरी असणारा आढावा घेणं इथे गरजेचं आहे त्या ठिकाणी मागतो आणि मेन ऑपोजिशन पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी त्यांनी हा मुद्दा डिबेटला आणला पाहिजे उचलला पाहिजे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो